प्रथमतः सर्वांना नमस्कार. परवाच्या दिवशी आम्ही ज्या प्रकारे यशवंत गुळ युनिटवर ऊस भाववाढीसाठी आणि सगळ्याच्या फायद्यासाठी आणि शेतकऱ्याच्या स्वार्थासाठी हे आंदोलन केलं होतं की आमच्या ऊसाला चोवीसशेच्या अधिक भाव मिळावा आणि ही प्रथा तालुक्यात पडू नये आणि जिल्ह्यात पडू नये, कारण दुसऱ्या जिल्ह्यात एकतीसशे भाव आहे आणि आपल्या जिल्ह्यात चोवीसशेपासून सुरुवात आहे. म्हणून आम्ही या आंदोलनात पूर्ण ताकदीने उतरलो होतो आणि हे आंदोलन फक्त एका दिवसाच्या आत आम्ही तयारी करून जिद्दीने तळमळीने पेटून हे आंदोलनाची तयारी केली होती. आणि ह्या आंदोलन पंचकृषीतले सर्व युवक आणि चळवळीतले मुलं आणि शेतकरी देखील सहभागी झाले होते. पण अत्यंत वाईट ह्याचं वाटतंय की आंदोलन इतक्या दुसऱ्या जिल्ह्यातून, बाहेरच्या तालुक्यातून, दुसरीकडून सगळीकडून फोन आले आम्हाला की बरोबर हे आंदोलन केलं, सग सर्व शेतकऱ्याच्या मनातली गोष्ट बोलले तुम्ही ऊस भाववाढीची. पण आपल्या इकडचे काही पंचकृषीतील काही ठेकेदार व कारखान्याचे जे चार दोन लोक पुढं पुढं करणार आहेत की ते आज म्हणतायत कारखानदाराला की तुम्ही ऊस चालू करा, तुम्ही कारखाना चालू करा, आम्ही आमचा ऊस कुठून आणून घालूत आणि काही करूत आणि कोण अडवतंय तर बघूत. मग आमचा संघर्ष कोणासाठी चालू आहे आणि आम्ही करायलोत कोणासाठी आणि कशासाठी? कारण की जे हे चार दोन ठेकेदार आणि जे हे चार दोन शेतकरी एकरवाले अर्धा एकरवाले, मला कुणा टीका करीत नाही की आमची ते विरोधक देखील नाहीत, पण ह्यांचे जर मग त्या शेतकऱ्याचं बी नुकसानच आहे ना, त्याचा बी पन्नास टन शंभर टन ऊस तिथं जाणारच आहे आणि त्याला बी चारशे रुपयांनी टनामागं प्रत्येकी कमी भेटणारच आहे. फक्त ठेकेदाराच्या आणि काय कुणाच्या आडमुठ्या भूमिकेमुळे इतर सर्वांचं नुकसान होत आहे. हे आमची कळकळीची विनंती. जे जसं म्हणतात की लोक की आता चर्चा असती की शिवाजी महाराज जन्मावे शेजारच्या घरी, अहो इथं कुणीतरी शिवाजी महाराज जन्मलेत आणि कुणीतरी पुढाकार घेतलाय आणि आंदोलन करायलेत, तर मग त्याचा छत्रपती शिवाजी महाराज त्याच्या मागे छत्रपती संभाजीची संभाजी करायची बी लोक आपलीच लोक त्याचा छत्रपती संभाजी करायला निघालेलंच. म्हणून माझी तळमळीची भावना आहे की आम्ही संघर्ष करायलो शेतकऱ्यासाठी, आम्ही संघर्ष करायलो ऊस भाववाढीसाठी तालुक्यात, आम्ही अंगावर चाललो ऊसाच्या भावासाठी सर्वांच्या, आणि सगळे युवक सगळे सरसवले तळमळीने ऊस भाववाढीसाठी. आणि तुमच्या चार दोन जणांमुळं, आणि जर तुम्ही म्हणत असाल आम्ही कारखान्याच्या आत ऊस आणून देतो, कारखान्याच्या बाहेर कोण अडवतंय तर बघूत, मग आमचा संघर्ष तुमच्यासोबत नाही, आमचा संघर्ष कारखानदारासोबत आहे, आमचा सर्ग संघर्ष शेतकऱ्याच्या ऊसा भाववाढीसाठी. मग तुमच्यासोबत जर आमचा संघर्ष उद्या तयारी होत असली तर कशासाठी आम्ही संघर्ष करायचा आणि कशासाठी आम्ही भांडायचं आणि कशासाठी आंदोलन करायचे? जर आपलेच लोक आपले पाय ओढायले असले आणि आपलेच लोक आपल्यासोबत जर संघर्षाची भावना ठेवत असले तर मग काही उपयोग नाही ह्या आंदोलनाचा. मग ह्या ते आता ज्या त्या शेतकऱ्यांनी ठरवा की आपल्या ऊसाला भाव किती पाहिजे आणि काय पाहिजे. मग आंदोलन तर होतच चाललेले आहेत आणि काय होईल. आणि दुसरे स सगळे शेतकऱ्याला बी विनंती माझी की तुम्ही आणखी नाही त्या जातीवादात आणि त्याच्यातच पडलेला आहात. तुम्हाला सोयाबीन फुकली तुम्ही बेभाव, तुम्ही हमीभाव बोलत नाहीत, तुम्ही त्या कापसावर बोलत नाहीत, तुम्ही अनुदानावर बोलत नाहीत, तुम्ही त्या ऊसाच्या भाववाढीहून बोलत नाहीत, फक्त बसून गप्पा मारतात गावातले आणि तुम्हाला मुंडे पेटले, हे पेटले, अ, छगन भुजबळ पेटले आणि ते सगळ्या जातीवादावरच बोलायचं, तुम्हाला स्वतःच्या स्वार्थासाठी आणि फायद्यासाठी लढायचं नाही कुठं नाही. मग आम्ही तरी युवक कुणाच्या अंगावर जायचं आणि कशासाठी आंदोलनं करायचे? जे ते ते आता शेतकऱ्यांनी ठरवावं त्यांच्या ऊसाला भाव पाहिजे का बावीसशेने घालायचा आहे का चोवीसशेने घालायचा आहे का कोणत्या कारखानदाराच्या तळ्या उचलायच्या, ज्याचं त्यांनी बघावं. म्हणून माझी विनंती की आता शेतकऱ्यांनी ठरवावं कसं करायचं ते आणि आम्हाला सांगावं. त्याच्यामुळे माझी विनंती की आता ज्या त्या शेतकऱ्यांनी आपल्या फायद्याचा जे फायदा आहे ते बघावं आणि जे काय करायचं ते आम्हाला सांगावं. नाही तर आम्ही आमचं आम्हाला काय अडचण नाही, आम्ही आमचं सगळं चालू आहे आमचं बी, आम्हाला कोणत्या आंदोलनातून कुठं उभं राहायचं नाही. आणि आता काय कोणत्या निवडणुका आंदोलनानं ह्याच्या नाहीत, डायरेक्ट कुणी येईल पाच वर्षात मोठ्याल्या गाड्या घेऊन उभं राहायचं म्हणाले त्याला कुणी प्रश्न विचारायला नाही की तू काय केलंस पाच वर्षात. जे ते जी तर सामान्य का कार्यकर्ता पाच सहा वर्षे जे झगडतंय, जे कामं करते लोकांचे, त्याला विचारते तू पुरू शकत नाहीस त्या फॉर्च्युनरवाल्यासोबत, तू त्या इंडिवरवाल्यासोबत. मग ज्याच्या त्या शेतकऱ्यांनी जास्त त्या सगळ्यांनीच आता ठरवावं की कोण फायद्याचं आणि कोण काय करायचं आहे आणि कोणाचा स्वार्थ आहे. हे फक्त शेतकऱ्याचा स्वार्थ आहे म्हणून आम्ही ह्या आंदोलनात उतरलो होतो आणि चळवळीतले पोरं उतरले होते. जी पोटातून तळमळ आहे ती सगळ्यांनी बाईटद्वारे एक एक पोराची ती स सगळ्या जिल्ह्यांनी बघितली. आता शेतकऱ्यांनी ठरवावं बावीसशेनी चोवीसशे ऊस द्यायचा ज्या परीने द्यायचा का कारखानदाराच्या तळ्या उचलायच्या का जे त्या परीने काय करायचंय. आम्ही आमच्या भूमिका होतो, आम्ही आमचं आंदोलन केलं, आम्ही आमची मशाल पेटवली ऊस भाववाढीची, ती तेवत ठेवण्याचं काम आता शेतकऱ्याचं शेतकऱ्यांनी बघून घ्यावं, एवढी माझी विनंती. थांबतो.